नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. आज मी तुमच्यासाठी
आज मी तुमच्यासाठी पुदिन्याची चटणी घेऊन आले. त्यासाठी पुदिना घेतलाय मी मोठी एक वाटी, कोथिंबीर तीन मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलेला आहे, पंढरपुरी डाळिया, शेंगदाणे घेतलेत एक चमचा, जिरं, चवीनुसार मीठ, साखर आणि दही. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला पुदिना मी स्वच्छ धुवून घेतला आहे नीट करून, जवळजवळ एक वाटी घेतलेला आहे. तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याच्याबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतली, चार मिरच्या घेतल्यात, लसूण आणि थोडासा आल्याचा तुकडा, ते सर्व आपल्याला ह्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. ही पंढरपुरी डाळिया घेतली दोन चमचे, आपण जे चिवड्याला वापरतो ती. शेंगदाणे घेतलेत एक चमचा, एक चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर टाक टाकायची. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. आणि एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे मी. आता हे सर्व मिश्रण आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान प्युरी करून घ्यायची. ह्या सर्व वाटण व जे आपण टाकले ना त्याची एकदम बारीक झालं पाहिजे, व्यवस्थित पेस्ट तयार करून घेऊया. आता मिक्सरचं झाकण लावून घेऊ, मिक्सरला ते बारीक करून घेऊ. बघू शकता इथं आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट झाली आहे त्याची. आता ती आपण वाटीमध्ये काढूया. आणि कशाबरोबर जेवणाबरोबर खूपच छान लागती, कशाबरोबर सुद्धा खा, चवीला अप्रतिम लागती आणि ह्याच्याने थोडं जेवण जास्तच जातं. तर अशी झटपट बनणारी आपली पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. तर बघा कशी वाटती तुम्हाला. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.